नायगाव गावातील सातपुडा माध्यमिक विद्यालयातील शिक्षकाची बदली केल्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी थेट संप पुकारला आहे. हे विद्यार्थी सोमवारपासून संपावर आहेत. शाळेत आल्यानंतर ते शाळेच्या प्रांगणात बसून राहतात. मंगळवारी या विद्यार्थ्यांची घटक चाचणी परीक्षा होती, तेव्हा या विद्यार्थ्यांची विनवणी नागरिकांनी आणि शिक्षकांनी केली. दरम्यान विद्यार्थी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, म्हणून गट शिक्षणाधिकारी यांना बोलवण्यात आले. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांची विनंती केली तेव्हा काही विद्यार्थ्यांनी पेपर दिले. गट शिक्षणाधिकारी यांनी संस्था चालकांना हा तिढा सोडवण्याची विनंती केली आहे. मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत विद्यार्थ्यांची समजूत काढली जात होती. नायगाव या गावात सातपुडा माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयातील शिक्षक एस एस पाटील यांची संस्थेकडून बदली करण्यात आली. दरम्यान त्यांची बदली झाल्यामुळे या शाळेतील इयत्ता आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी थेट संप पुकारला. सोमवारपासून विद्यार्थी शाळेच्या आवारात बसून राहिले, वर्गाच्या आत प्रवेश केलाच नाही. जोपर्यंत शिक्षक एस एस पाटील यांची झालेली बदली रद्द केली जात नाही तोपर्यंत आम्ही शाळेत शिक्षण घेणार नाही, अशी भूमिका विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी घेतली. दरम्यान मंगळवारपासून विद्यार्थ्यांची घटक चाचणी परीक्षा सुरू झाल्याने गावातील नागरिक आणि स्थानिक संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी आले व त्यांनी विद्यार्थ्यांची समजूत काढली. मात्र विद्यार्थी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, म्हणून त्यांनी तातडीने गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांना माहिती दिली. गट शिक्षणाधिकारी धनके शाळेवर दाखल झाले. त्यांनी विद्यार्थ्यांची विनंती केली तेव्हा गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन काही विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. मात्र इतर विद्यार्थ्यांची भूमिका संपाची कायम होती. तेव्हा गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांनी संस्थाचालक भोईटे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि विद्यार्थ्यांची येथील भूमिका त्यांच्यासमोर मांडली. तेव्हा संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांची समजूत काढली जावी, संबंधित शिक्षक संदर्भात निर्णय घेण्यात यावा आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी संस्थेने घ्यावी, अशी विनंती गट शिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके यांनी केली आहे. दरम्यान आता बुधवारी विद्यार्थी काय पावित्र्य घेता याकडे लक्ष लागले आहे.
एक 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 मुलगी बोलणार आणि एक मुलगा बोलणार. एक विद्यार्थी बोला, उभे राहील फक्त. एस एस पाटील सरांची बदली झालेली आहे, तुम्हाला परत पाहिजे एस एस पाटील सर? सर्वजण सांगा, जर एस एस पाटील सर इथे वापस नाही आले तुम्ही काय करणार आहेत? तुम्हाला शाळेत जायचं नाही. तुम्ही आता तीन दिवसापासून शाळा बंद ठेवली का? बर. आणि जर समजा सोनवणे सरांची बदली केली तर चालेल का? सगळे सगळे स्वागत करणार आहेत. बरं, ठीक आहे. आता एक एक मिनिट ऐका, आता ऐका दोन मिनिटं. तुम्ही सगळ्यांनी पेन आणलेले आहेत का? ऐका ऐका, ते पेन पेन वगैरे आणलेले आहे ना तुम्ही सगळे? आता पेपरला बसा. माझा शब्द आहे, चेअरमनच्या वती शब्द देतो तुम्ही, तुमच्यासाठी एस एस पाटील इथे येतील आणि सोनवणे सरची बदली होईल. तुम्ही आता हे काम होत नाही, हे काम जर दोन तीन दिवसात नाही झालं तर आपण शाळा, मी स्वतः तुमच्या सोबत राहीन, आपण शाळा परत बंद करू. तुमचे आता पेपर आहेत, आता पेपर द्या. ओके. हा, एकही आम्ही गेटलेस कुलूप लावू. हा ना, तेच. तुम्ही आता पेपर द्या सगळे. हा, तेच सांगतोय, दोन तीन दिवसाचा अवधी द्या ना. आता हे लोक आपल्या संस्थेचे जे चेअरमन आहेत ना संस्थेचे, ते मुंबईला गेलेले आहेत. ते मुंबईला आले की मग तो आदेश काढतील. तो आदेश काढला तर ते लोक हजर होतील तिथे, पण तेवढा वेळ आपल्याला द्यावा लागेल.
हेच तर आम्ही तुम्हाला सांगितलं, हेच सांगितलं ना आम्ही तुम्हाला दोन
जर जर हे नाही झालं ना तर आम्ही तुमच्या सोबत आहेत, आम्ही शाळा बंद करू.
दोन दिवसापासून बी तर आम्ही हेच सांगत आलो आणि तुम्हाला तुम्ही ऐकायलाच तयार नाही.
पेपर म्हणजे तुमचं महत्वाचं काम
बसा, नुकसान
चला, तुम्ही पेपर द्या सगळे मित्र.
आहे.
आता फक्त तीन दिवस मुदत द्या आणि तीन दिवस तुम्ही माझ्याकडे या. आलं का लक्षात? तीन दिवसात सर सर इथे एस पाटील सर इथे नाही आले, जबाबदार आम्ही राहू.
इकडे बाहेर आहे.
मग हा काय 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 बरं काय होतो बा काय म्हणतो? हा ना, मग आपण शाळा बंदच करणार आहेत ना.
बोला ना रे.
तुम्ही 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 विद्यार्थी शाळेत नाही आले म्हणजे शाळा बंद. मग तुम्ही जर शाळेत नाही आले तर आम्ही शिक्षकांना बी येऊ देणार नाही ते. आम्ही सांगू शकतो तुम्ही येऊ नका, काय शिकवणार विद्यार्थी कोणाला शिकवणार आहेत तुम्ही भिंतींना?
गेटला कुलूप लावलं म्हणजे सगळं पुढचा विषय बंद आहे डायरेक्ट.
हा, पण तुम्ही तोपर्यंत शाळेत जा सगळे मित्र. आता तुम्ही पेपर द्या आज, सगळेजण पेपर द्या सर. सरांना पेपर.
ते आपले गणित, मॅथ, आपल्या याने science.
Science.
<clears throat> Math science. मग आता मॅथ सायन्सचे शिक्षक नाही का तुमच्याकडे?
आहेत ना.
का दुसरं मग यांच्या बा जागेवर दुसरे दिले का?
हो.
कोण दिले?
काय पाटील सर, काय नाव?
बडगुजर.
बडगुजर.
आले का ते?
हो.
त्यांचं नाव नाही लिहिलं तुम्ही इथं मग.
हां, ऑर्डर नाही का?
सर, इथे संस्थेला बदली करायचा अधिकार नाही आहे रीतसर शासनाच्या आदेशाप्रमाणे.
हां हां. हं,
आता ज्या शिक्षकाला इथे पाठवलं आहे ना, याचा पगार हे शिक्षक ज्या शाळेत होते तिथूनच निघेल.
हं, हं.
हे एस एस पाटील सर यांची बदली यांनी इथून केलेली आहे, पण त्यांचा पगार इथेच निघेल.
तिथूनच निघेल. हं, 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 हं.
हे सगळं इलिगल कारभार आहे सर यांचा, संस्थेचा.
तसं तुम्ही संस्थेला सांगा ना मग. आता तुम्ही वाडीतले लोक.
हां, मग त्यांना तेच सांगितलं ना.
सांगितलं आम्ही
हां
हां, तुम्ही सांगा तसं, कळवा, लेखी कळवा.
संस्थेकडे क- लेखीच दिलं आहे.
हां
त्यांची परत मागणी केली एस एस पाटलांची, ते शिक्षक पाहिजे, विद्यार्थ्यांची
हां.
साहेब, मु मुलांची मुलांची मानसिकता अशी आहे.
मागणी आहे, मुलांची मागणी आहे.
आता आम्ही मुलांना, आता आम्ही आ आला होतो इथे, मुलांना समजायचा प्रयत्न केला आम्ही, पण मुलं म्हणतात की आम्ही एस एस पाटील सर आल्याशिवाय शाळेत जाई जाणार नाही.
हं, हं. हं, हं, हं.
घटक चाचणीवर सुद्धा बहिष्कार टाकलाय पोरांनी.
तसं तर काही करता येत नाही. आता मी समजा गट शिक्षण अधिकारी आहे, माझी जर बदली झाली तर तुम्ही म्हणू नाही शकत की बा आम्हाला हेच गट शिक्षण अधिकारी पाहिजे.
हो. नाही, पण मी पण साहेब, शिक शैक्षणिक
कारण शासनाचं
तीन
वर्ष संप
काय आहे, आमच्या प्रशासकीय सेवेमध्ये चालू राहतात.
दिवसापासून आम्ही तीन दिवसापासून समजवतोय त्यांना, तीन दिवसापासून.
नाही पण साहेब, शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर बदली करायला काय हरकत नसते संस्थेला. असं अधूनमध्ये बदली करणे योग्य नाही ना.
संस्थेने जर अधिकृत बदली केली असेल तर आपण काही करू नाही शकत तसं तिथं.
अधिकृत बदली नाही ना सर ही.
हां, संस्थेला सांगा ना तसं मग.
पगार त्यांचा इथूनच निघेल.
तुम्ही संस्थेला सांगा तसं.
संस्थेला लेखी अर्ज दिलेला आहे, आता मागणी केलेली आहे एस एस पाटलांची परत.
हां हां. काय ना आपले रवी सोनवणे नाही?
हां,
रवींद्र भास्कर सोनवणे.
हॅलो.
हां सर, धनगे बोलतो आहे.
हां साहेब, नमस्कार, बोला ना.
नमस् नमस्कार. ते तुमच्या शाळेविषयी मला फोन होता सकाळी. मी आता आलो आहे शाळेमध्ये.
बरं बरं.
हां. तर ते आपले किशोर पाटील आहे, त्यांचा फोन होता आणि ते आता संभाजी पाटील वगैरे ते इथले स्थानिक तुमच्या शाळेचे चेअरमन जे आहे ना, ते पण आले भाऊ.
बरं बरं.
तर त्यांचं म्हणणं असं आहे बुवा की मग ल <clears throat> काही शिक्षक पण वेळेवर येत नाहीत, वेळेवर जात नाही. त्याच्यानंतर विद्यार्थी विद्यार्थी आज आज पेपर आहे का तुमचा?
हो हो.
हां, मग ते पेपरला बसायला पण काही विद्यार्थी बसायला तयार नव्हते, बाहेरच बसले होते म्हणे.
हां हां. आता आले वाटतं पोरं.
तर तेवढं पोरं आले का आता का हो?
नाही.
आलेले होते मुलं, गेले ते परत.
गेले परत चालले पोरं.
हां, सकाळ ऐकलं नाही त्यांनी सकाळी,
हं.
ऐकले नाही त्यांनी.
तीन दिवसापासून तर काही ऐकत नाही.
काय ते पाहून घ्या बुवा तुम्ही, मुख्याध्यापक आहात.
बरं साहेब, विषय असा आहे, ते एका शिक्षकाच्या बदलीचा विषय होता.
हं. हां हां.
बरं का? तर त्यांची बदली संस्थेने केलेली आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यात माझा काही रोल नाही आहे. ते विद्यार्थ्यांना उलट सांगितलं गेलंय.
हा तुम हो,
आणि अशा ठिकाणी मग कसं आहे, आता मी बदली करून घेतली माझी.
हं, हं.
हा, आता आपण विद्यार्थ्यांचं नुकसान कधीच करत नाही आणि करणार पण नाही. आता त्यांना कसं आहे, ते वेगळं सांगितलं गेल्यामुळे आपण काय करणार आहे तिथे. आता मी तर विनंती केली बुवा पालकांनाही सकाळी. ते म्हणत तुमची बदली करून घ्या, तर मी माझी बदलीचा अर्ज देऊन टाकला तिकडे.
बदली झाली बी तर संस्थेला म्हणा तुमची अधिकृत ऑर्डर द्या, काही हरकत नाही त्याला.
हो हो. हा.
अधिकृत ऑर्डर असली ना तर काही हरकत नाही.
हो ना, मग अधिकृतच ना.
आता ते म्हणतात एक बडगुजर सर आले आले का ते कुठे?
आ, ते वर्गावर
पेपर चालू आहे सर.
बोला बरं त्यांना, वर्गावर आहे का?
आहे ते.
हां.
हम्म, हम्म.
हां, तर ते त्यांचं म्हणलं यांचं यांची जर बदली झाली मग यांचं मास्टरला का नाही नाव लिहिलं तर म्हणे ते अधिकृत नाही म्हणे अजून त्यांची ऑर्डर.
नाही, त्यांना संस्थेतून पाठवलेला आहे बरं का.
हां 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 नाही, तर संस्थेचा कसं आहे, तुमचा संस्थेचा प्रॉब्लेम तर संस्था जाणे बुवा, पण आमचं कसं आहे इकडे आपला विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक पाहिजे आपलं असं म्हणणं आहे फक्त.
हा त्या हा हो, तर मग त्याच्याकरता त्यांनी.
आणि अधिकृत ऑर्डर असली तर आपलं काही म्हणणं नाही.
हा, नाही, मग अधिकृत ते संस्थेचा विषय आहे तो आता मी.
मी यांनाही गाव गावकऱ्यांनाही समजून सांगितलं, दोन दोन चार लोक जे आले ना त्यांना म्हटलं बुवा अधिकृत ऑर्डर असेल तर म्हटलं मी गट शिक्षण अधिकारी, माझी बदली झाली तर तुम्ही असं शासनाला सांगू नाही शकत की आम्हाला हेच पाहिजे.
हा हा हा. बरोबर.
आणि माझ्या ठिकाणी जर चांगला माणूस येत असेल थोडीच तोड तर मग त्याला बी घ्यायला काही हरकत आहे.
हम्म हम्म. नाही, हा माणूस पण चांगला आहे ना. आणि कसं आहे, त्यांनी मला सकाळी फोन केला, तुम्ही बदली करून घ्या सर.
हां.
मी बदलीचा अर्ज दिला, आता माझी बदलीची ऑर्डर आली, मी पण समजा दुसऱ्या शाळेमध्ये रुजू होऊन जाईन असं.
अच्छा.
आणि पोरांचं नुकसान करणं म्हणजे आपलं बी काही नाही त्याच्यामध्ये हेतू नाहीच आहे ना. आपण पोरांचं चांगलं करण्यासाठीच नोकरीला लागलोय.
तर मग तेच ना, मग प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी सांभाळली पाहिजे ना.
हा, असं आहे ना. आणि दुसरी गोष्ट कसं आहे, आता आपण सगळ्यांना वागून घेतो, तो वागून पण घेतो.
हं, हं, हं.
आता जर कसं आहे, आता त्या दिवशी मी एक तारखेला शाळेत आलो होतो, दोन तारखे तीन तारखेला आपली मीटिंग वगैरे सगळं आटोपल्यानंतर मी त्यांना सगळं समजवलं की बुवा आठ पाच सात दिवस द्या, मी संस्थेला तुमचा अर्ज देतो, सगळं देतो, सगळं दिलं मी त्यांना सांगितलं.
हं. हं, हं. हं, हं.
आणि संस्थेचे जे प्रतिनिधी आहेत महेंद्र भोईटे, त्यांनी संबंधित शिक्षकालाही फोन लावला की दोन दिवसामध्ये तुम्ही दोन दिवस इकडे या, आणि मग तुम्हाला काय ते ते त्यांचं काय बोलणं झालं मला माहित नाही, फक्त मला एवढा निरोप दिला
हं. हं. हं, हं.
किंवा जा बुवा तिथे आणि पोरांशी बोला बुवा तुम्ही असं. ते तिथे माझ्या विरोधात करून टाकलं वातावरण. मग आज कसं आहे, मलाही थोडंसं बरं नाही आहे, कारण ते स्पॉन्डिलाइसमुळे चक्कर आल्यामुळे मी पडलो घरात, तर ते फर्निचरचा कोपरा माझ्या डोक्यात घुसलाय, त्याच्यामुळे ते ताप वगैरे, मग मी ती ट्रीटमेंट सुरू केली.
हं, हं, हं.
सर म्हणत तुम्ही आता गाडी पण चालवू नका, थोडासा आराम करा बुवा असं.
चालेल, नाही ठीक आहे, तुम्ही घ्या काळजी घ्या समजा, पण मग चांगलं झाल्यावर तुम्ही संस्थेला पण तुम्ही पण सांगा, हे पण सांगतील की आम्हाला अधिकृत ऑर्डर पाहिजे बा.
हम्म, हम्म, हम्म. नाही, अधिकृत अधिकृतच आहे ते बरं का, त्यांची बदली अधिकृतच झाली, मला
हं, हं.
मस्टरला नाव का बरं नाही मग?
दिली त्यांनी आणि मी त्यांना सोडलं, आणि सोडलं नसतं मग ते माझ्यावर भरकवतात ना.
आणि आणि कसं आहे, कोणत्याही कारणामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणं ते योग्य नाही ते आपलं.
हो ना, तेच ना, ते.
हां, मग ते
तेच ना. आणि माझं त्या शिक्षकाशी काही वैर नाही, काही संबंध नाही.
हम्म, हम्म.
आम्ही एवढ्या वर्ष झाले काम करतोय.
हम्म, हम्म, हम्म.
आता तुमच्या तुमच्या ऑर्डर आल्याच आहेत की आम्ही त्या शिक्षकांकडूनच काम करून घेतो ना. आता आपण
हा, मग ते तर आहे ना, काम तर करावं लागतं आपलं. शासन शासन आपलं त्याचा तर पगार देत आहे ना, अनुदान त्याचं देत देत आहे.
असं आहे ना, असं आहे ना. मी तर काही माझ्या घरचे काम सांगणार नाही.
हम्म, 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 हम्म.
तुमचे पत्र आले म्हणजे मला इकडे.
हा ना, काम तर करावंच लागतं ना आपल्याला. आम्हाला शासनाचं पत्र आलं, शासनाचे निरोप आले तर आम आम्ही तुम्हाला काम सांगतो, नाही तर आम्हाला नाही लागणारच नाही ना सर.
तुम्ही तुम्ही आले शाळेत मग रेकॉर्डिंग करायची.
मला सर मला हां सर, तुम्ही तुम्ही इथे कशामुळे आले सांगा.
सर सर तुम्ही सर नाही सर, तुम्ही आज इथे आले, तुम्ही सही केली का?
तुम्ही
तुम्ही आल्याची तुमची हजेरी लागली का आज?
हां तुम्ही इथे मास्टरवर आहेत, मग तुम्ही इथे कशासाठी आले?
तुम्ही मास्टर आहेत का इथे? मग तुम्ही इलिगल आले कसे का इथे?
इनलिगल का आले कसे त्यासाठी तुम्ही?
संस्थे तुम्हाला अधिकृत पत्र आहे का? तुमचं जर अधिकृत पत्र आहे तुमच्याकडे संस्थेचं इथे यायचं,
तुम्ही आहे का लेटर ते दाखवा.
संस्थे सर, तुम्हाला संस्थेची ऑर्डर आहे का?
ते
संस्थे तुम्हाला अधिकृत पत्र आहे का इथे यायचं?
नाही नाही, सोनवणे सर,
नाही नाही, मला फक्त हे सांगा, सोनवणे सर मालक आहे का? संस्थेचा बाप आहे का तो इथं? इथे
तुम्ही आले कसं काय इथे?
तुमच्याकडे अधिकृत पत्र नाही ना? तुमच्या शाळेवर
लेटर आहे का?
एक मिनिट भाऊ, महेंद्र भाऊ महेंद्र भाऊंचा फोन येतोय.
जायचं तुम्ही उद्या, उद्या इथे यायचं नाही तुम्ही.
तुम्ही इथे आले कसे काय?
मग
एक मिनिट, एक मिनिट. हा भाऊ नमस्कार. अ, धनके बोलतोय, गट शिक्षणाधिकारी yawal भाऊ. हा, ते नायगाव शाळेवर आलो आहे म्हणलं मी, आपल्या नायगाव शाळेवर आलो आहे. हां, इथले दोन चार ग्रामस्थ आहे, ते त्यांची तक्रार होती की बुवा इथं पोरां पोरां एका शिक्षकाची बदली झाली आहे म्हणे. हां, आणि मुख्याध्यापक पण शाळेमध्ये नाही म्हणे, तर त्याच्या संदर्भात तुम्ही या आणि थोडंसं भेट द्या म्हणे शाळेला. तर आलो मी. हां हां हां. बरं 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 बरं. हां, आणि ते हां हां हां. चालेल. मग ते गाव यांचं गावातल्या लोकांचं म्हणणं असं आहे की त्यात एक बडगुजर सर पण आले आहे, मग त्यांची पण अधिकृत ऑर्डर असली तर बरं होईल म्हणे. बुवा, अधिकृत ऑर्डरचा माणूस कसं काय आला म्हणे. बडगुजर सर आले इथं शाळेत. सर सर- बडगुजर सर कोणत्या शाळेतून आले हो?
सांगते ना ते.
हा हा, ते येता सांगताय ते. चालेल, कसं आहे, तुम्ही अं, यांच्या अधिकृत ऑर्डर घेऊन टाका, म्हणजे कसं आहे, हां हां, तो हा गावातला जो वाद आहे तो मिटून जाईल. हं, तुम्ही तुम हां मानद सचिव सचिव साहेबांशी बोलून घ्या आणि तसं करून घ्या मग. हं? त्यांचं तेच म्हणणं आहे की बा अधिकृत ऑर्डर त्यांना लागेल.
नाही, त्यांना म्हणा महेंद्र भाऊ, जे शिक्षणाचं इथे मास्टर आहे ते ज्या शाळेत तिथे पाठवा परत. ते इथे त्यांची हजेरी लागायची कशी काय ते इथे राहतील?
इथे आला काही संबंधच नाही ना.
हा हा, महेंद्र महेंद्र भाऊ, त्यांचं असं म्हणणं आहे की बा आता हे बडगुजर सरांच्या यांचा अधिकृत ऑर्डर नाही, तर हे या शाळेत
इथे कशासाठी राहतील ते?
यांना इथे हे शिकवता कसं आहे?
कशाला आले बुवा, त्यांना त्यांच्या त्यांच्या शाळेवर परत पाठवून द्या.
हे प्रेझेंट कुठे लावतील यांची?
त्यांची अधिकृत ऑर्डर जेव्हा येईल ना म्हणे, तर तेव्हा आम्ही त्यांना येऊ देऊ म्हणे, गावामध्ये शाळेमध्ये शिक अध्यापनाचं कार्य करू देऊ म्हणे. हं? चालेल, तेवढं तेवढं हं, त्यांचे बोलून घ्या साहेब सचिव साहेबांशी. ओके, चालेल चालेल, ठीक आहे भाऊ.
बोलून
साहेब, ही मनमानी नाही का साहेब ही? जर यांची इथे हजेरी नाही, यांचा इथून पगार नाही, यांचा इथे काही नाही, यांच्याकडे ऑर्डर नाही, या लोकांकडे आलेच कसे काय शाळेत?
अरे मागच्या टायमाला ते वर्षभर त्या माणसाचं नाव होतं, तो सह्यांना नव्हता.
हा उद्या
ते सांगता
मी सह्या टाकल्या, त्यांनी मस्टर बदलून टाकलं.
सर सर तुमच्या मध्ये सांगतो, तुमच्या माझ्यासाठी सांगतो, मी मागे इथे आलो होतो या सोन्या सरच्या सहा महिन्यात जवळजवळ आहे ना सर, सहा महिन्यातून तीन महिन्याच्या पड्या होत्या याच्या गैरहजेरी होत्या. खरं का खरं आहे खोटं साहेब सर? आणि संस्थेचा संस्थेचा असं पत्र असतं इथे, म्हणजे इलिगल दबाव असतो की कोणाची त्या सोन्या सरची ॲबसेंटी लावायची नाही म्हणून. माहिती आहे, माहिती आहे सांगतो मी.
अरे आपण येऊन लाल पेनाने मारून द्या ना.
तर मला एकच मला एकच समजत नाही, आपण याचे लाड याचे लाड आपण करायचे का, कशासाठी का लाड करायचे याचे?
हे बॉडी करते काय इथे? मग बॉडी कशासाठी इथे नेमलेली? बॉडी करते काय?
मग बॉडी काय करते?
एखादी दिवस येऊन सह्या पहा, चेक करा. तुम्ही ते यायचो तर दररोज सह्या चेक करायचो.
आणि आम्ही रोजच येत आहे इथे सदानिका.
मग मग त्याच्या सह्या,
अरे मग तो हजर राहत नाही त्याचं काय?
आणि आम्ही जी प्रोसिजर करायला पाहिजे ना
मग सोनवणे सरची ॲबसेंटी आहे इथे.
मग त्याचं
सोनवणे सरांची ना,
सर मस्टर बघू द्या मला.
सोनार सरचं आजचं आजची सही कुठे दाखव, रजेचा अर्ज दाखव, दाखव मला.
आजचे मस्टर दाखवा सर, दाखवा सर मस्टर. नाचा अर्ज मस्टर दाखवू द्या मला, बघू द्या सर.
असं आहे ना.
आजच्या सोनवणे सरांची सही आहे का? आणि
आजची नाही, कालची नाही, रजेचा अर्ज नाही आहे का रजेचा अर्ज?
पहि पहिलंच नाव आहे, पहिलं
पहिलं
कोणतं?
Pawar sir, Sonar सरांनी रजेचा अर्ज दिला तुमच्याजवळ?
R B Sonawane
नाही.
अर्ज अर्ज नाही आहे ना त्यांचा.
पाव सर
ते म्हणतात
आणि मग इथे लाल पेनाने त्यांची सी एल डी का मारली नाही आहे? सी एल डी एल काय मारायची ते का मारले नाही ते?
नाही, साहेब मारू शकतात ना, साहेबांना अधिकार आहे.
मास्टर कोणाकडे आहे? नाही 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 चार्ज कोणाकडे आहे आजचा?
त्याच्यानंतरचा चार्ज कोणाकडे कोणाकडे चार्ज आहे त्यांच्यानंतर?
चार्ज कोणाकडे आहे आजचा?
त्यांच्यानंतर समजा माझ्याकडे चार, पण तो अधिकृत अधिकृत दिन पत्र नाही, त्यांनी माझी सही घ्यावं लागते ना, पत्रावर माझी सही लागते.
मग तुम्ही का मारला नाही?
पत्र यांच्याकडे द्यावा लागतो, तो अधिकृत चार्ज द्यावा लागतो.
हा, माझी सही माझ्याकडे द्यावं लागतं, पत्र लागतं त्याला.
ठीक आहे, काय हरकत नाही.
हा सुनील,
असं आहे ना, म्हणजे ते पत्रावर त्यांची सही, माझी सही त्यांना घ्यावं लागते रजेवर जायच्या वेळेला.
हा झालं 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 तुझे काम. बरं ठीक आले.
हा म्हणजे तुमची मनमानीच चालू आहे शाळेची गावाच्या विरोधात. चालेल, ठीक आहे, तसं आहे तसं चालू द्या. आता कोर्टात आपण कोर्टात जाऊ आता उद्या कोर्टात.
अहो हे भयानकच भयानकच काम आहे साहेब याच्यावर.
नाही नाही कोर्ट हां विचार आता
सर तुमचं नाव?
D P Patil sir.
D P Patil sir. तुमच्याकडे बदली आदेश आहे?
नाही,
बदली आदेश नाही. तुम्ही तुमचं हजेरी तुमची प्रेझेंट कुठे लावतात?
तिकडं नेरूळ.
कुठे? मग उद्यापासून त्या शाळेत जायचं, इथे यायचं नाही.
चालेल
कोणाच्याही तोंडी आदेशानंतर इथे यायचं नाही. ओके? तुम्ही तुमची मोटरसायकल घ्या आणि नेहरू विद्यालयाला जा.
चालेल,
सर.
ओके, ठीक.
उद्या जर उद्या तुमच्या इथे काही झालं,
तुम्हाला जर उद्या समजा सर काही फिजिकल प्रॉब्लेम झाला तर त्याला जबाबदार कोण राहील?
बरोबर.
नाही, तुम्ही सांगा ना कोण राहील जबाबदार?
एखाद्या येळमातुई आला एखादा आणि त्याला तुम्हाला मारून बसला
बरोबर सर. सर तुम्हाला उद्या काहीतरी फिजिकल प्रॉब्लेम झाला, काय ते मेडिकल मोठा प्रॉब्लेम क्रिएट झाला तुम्हाला, तर त्याला जबाबदार कोण?
सर मी फक्त बोलू का?
बोला.
हां, मी मागच्या वर्षी तिकडंच होतो.
हो
यावेळेस नाही ते सर नव्हते म्हणून मला यांनी इकडं बोललं,
हो. कोणी बोलवलं तुम्हाला इकडे?
नाही निघताय मॅट बसल्या शाळेमध्ये.
इकडच्या मुख्याध्यापकांनी सोनवणे सर.
काय नाव? सोने सरांनी तुम्हाला बोलवलं. तोंडी तोंडी बोलवलं?
नाही, तिकडं पण सांगितलं ना मला संस्थेचं संस्थेचं सांगितलं नाही.
नाही नाही, तोंडी बोल तो तोंडी सांगितलं तुम्हाला का तुम्हाला लेखी दिलं होतं का? तोंडी सांगितलं. हां, पुढे.
आणि तिकडच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं की मी मागच्या वेळेस म्हणजे पहिल्याच टर्मला तिकडं सकाळी केलं, दुपारून इकडं केलं, म्हणजे मी पोर्शन कंप्लीट करण्यासाठी आलो होतो.
हां, बरं, मान्य आहे, मान्य आहे, बरोबर बरोबर.
हां, आता पण मी त्याच्यासाठीच आलो आहे. ठीक आहे,
पगार तुम्हाला कुठून निघतोय?
तिकडं.
तुम्हाला पगार तिकडून निघतोय.
तुम्हाला
मग
कुठल्या शाळेतून?
संस्थेनं बी केलं का?
तुम्ही एका शाळेचं काम करा ना सर, आहे की
नाही
हां चालेल.
नाही?
नाही, संस्थेनं बी सांगितलं का तुम्हाला?
नाही, मी चांगल्या उद्देशाने मी फक्त
नाही,
नाही का हो सर,
पोर्शन कंप्लीट करतो
उद्देशाचा विषय नाही सर,
एक मिनिट.
मुलांसाठी.
इथे विषय असा आहे, लिगल आणि इलिगलचा विषय फक्त.
नाही नाही, सं- संस्थेने पण सांगितलं का
हां, बरोबर आहे.
एक मिनिट सर, तुम्ही इथला पोर्शन पूर्ण करायला आले,
नुसतं सोनवणे सरांनी सांगितलं?
हो.
मग तिथल्या विद्यार्थ्यांचं काय नेहरू विद्यालय kingaonच्या?
तिकडचं मी तिथपर्यंत होतं सर, मी ते पोर्शन मी पूर्ण केलं सर तिकडचं.
नाही ओ हां
सकाळ शिकला होता तिकडे ते.
तिकडचं मी पूर्ण केलं सर.
हां मग तुम्हाला संस्थेचा दबाव आहे का दोन दोन शाळेवर अं, हे टाकायला?
हां. नाही नाही नाही,
मग
नाही, तुम्हाला तोंडी
दबाव नाही सर, मुलांसाठी, दुसरं काही नाही.
तुम्ही आले कसे काय इथे? नाही नाही, तुम्हाला ऑर्डर नाही, ते नाही, तुम्ही इथे आले कशासाठी?
सोनवणे सरांनी त्यांना तोंडी सांगितलं, बरोबर का सर? काय सांगितलं तुम्हाला सोनवणे सरांनी? सांगितलं का?
हो.
संस्थेने बी पाठवलं का इकडे?
काय म्हटलं?
संस्थेने पाठवलं.
तोंडी.
काय सांगितलं संस्थेने तुम्हाला?
संस्थेने पाठव
संस्थेने काय सांगितलं?
मी तोंडीच सांगितलं सर.
का तोंडी सांगितलं, लेखी आदेश तुम्हाला काहीच नाही.
नाही,
संस्थेने म्हणजे कोणी का हो सर, संस्थेने म्हणजे कोणी सांगितलं तुम्हाला इकडे यायचं?
मग तुम्ही फॉलो कसं काय करता तोंडी आदेश?
वरतून सांगितलं.
वरतून कोणी पण तरी कोणीतरी असेल ना मग वरती बी
तुमची रेकॉर्डिंग झाली, तुम्ही आधी सोनवणे सरांचं नाव सांगितलं आहे
वरती पण आधी कोणीतरी असेल ना तुम्हाला इथे जा बा नायगाव हायस्कूलला.
यांनी सांगितलं आणि मुख्याध्यापकांनी सांगितलं तिकडचं.
यांनी, म्हणजे सोनवणे सर का?
हो.
ओके.
चला ठीक आहे.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.